नमस्कार, Savyapasavyaवर स्वागत. आज बरेच दिवसांनी पोस्ट करतोय, पण अनेक महिन्यांपूर्वी मी एक गोष्ट सांगितली होती की मनसेने काय करावं या प्रश्नाचं उत्तर माझ्या दृष्टीने मी दिलं होतं की मनसे आणि महायुती यांच्यामध्ये विचारसरणीमध्ये तरी दोघांमध्ये अनेक गोष्टी अशा आहेत, अनेक मुद्दे आहेत की ज्याच्यामध्ये ओव्हरलॅप आहे, ज्याच्यामध्ये सामायिक असे मुद्दे आहेत. त्यामुळे मनसेसाठी महायुतीबरोबर जाणं जास्त श्रेयस्कर आहे. मी शब्द हा वापरला होता की श्रेयस्कर आहे आणि निश्चितच त्याच्यात फायदा त्यांचा आहेच लोकसभेतसुद्धा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा. तर ते गणित कसं बसतंय कसं नाही हे बघायला लागेल, पण माझ्या मते हे योग्य पाऊल आहे आणि याचा फायदा होईल दोघांनाही. मी आधी म्हटल्याप्रमाणे मनसे कुठल्याही पक्षाच्या विरोधात नसणं हे त्यांच्या जास्त फायद्याचं आहे. धन्यवाद.